गोंदियामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी रविवारी 16 जूनला पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी लोकसभेच्या अध्यक्षपदावर बोलताना ज्यांच्याकडे मेजॉरिटी असेल त्यांना लोकसभा अध्यक्षपद मिळेल असं ते म्हणाले. संसदेचं अधिवेशन 24 जूनपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनामध्ये लोकसभेचा अध्यक्ष निवडला जाणार आहे. मात्र उपाध्यक्षपद हे विरोधकांनी मागितलं असल्याची चर्चा आहे. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी हे वक्तव्य केलं.
24 तारखेला संसदेचं अधिवेशन आहे आणि त्यामध्ये लोकसभेचा अध्यक्ष निवडला जाणार आहे. पण विरोधकांनी असं म्हटलंय की जोपर्यंत आम्हाला उपाध्यक्षपद देत नाही तर आम्ही लोकसभा अध्यक्षाची निवडणूक करणार आहोत.
असं आहे, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी हा एक मंत्रच असतो ना. जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकता. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे? सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या. मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे. कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.